शिक्षण हा मानवी विकासाचा मूळ पाया असून विद्यार्थी हा केंद्रबिंदू आहे. विद्यार्थ्यांची शक्ती ही देश व राष्ट्राच्या जडणघडणीसाठी खर्ची होण्यासाठी विद्यार्थी केंद्रित धोरण ठरवून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आजचा विद्यार्थी हा परीक्षार्थी बरोबरच ज्ञानार्थी झाला तर तो पुढे निश्चितच यशवंत, गुणवंत व कीर्तिवंत होईल. म्हणूनच देशहितासाठी विद्यार्थ्याला बौद्धिकदृष्ट्या प्रबळ व सक्षम बनविणं हाच कर्तृत्ववादी विचार महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांनी बाळगलाय. म्हणूनच सत्कारातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवून त्यांना विधायक कार्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीने शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके यांच्या अभिनव संकल्पनेतून येत्या शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता मोर्शी रोड स्थित श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, AMRAVATI येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जनविश्वास सप्ताह साजरा होतोय. या अंतर्गत नुकत्याच बावीस जुलै रोजीपासून AMRAVATIमध्ये सहासष्ट हजार वृक्ष लागवड कार्यक्रम सुरू आहे. तसेच कार्यकर्त्यांच्या स्तरावर रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, गौसेवा, मेळावे व मार्गदर्शन कार्यशाळा, सामाजिक उपक्रम सुद्धा घेण्यात येतोय. येत्या सव्वीस जुलै रोजी गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याने या जनविश्वास सप्ताहाचा समारोप करण्यात येतोय. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दहावी व बारावीच्या परीक्षेत नेत्रदीपक सुयश मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याप्रसंगी आमदार सौ सुलभाताई खोडके, आमदार संजय खोडके यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवरांची उपस्थिती राहणार असून विद्यार्थ्यांना भावी शैक्षणिक वाटचाल व दिशा याबाबत मार्गदर्शन देखील लाभणार आहे. याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, गौरवचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात येईल. सोबतच शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात येणार आहे. AMRAVATIच्या शैक्षणिक क्षेत्राला नवा आयाम प्रदान करण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या सक्षमीकरणासाठी व AMRAVATIचा शैक्षणिक वारसा जपण्यासाठी शोध प्रतिष्ठान AMRAVATIच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याप्रसंगी सर्व विद्यार्थी वर्ग तसेच शिक्षकवृंद व पालकवर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलं आहे. Bureau report, R C N news.